आता तुम्ही मला सांगा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लिखाण, आता आपल्या घरी तर पुस्तकं भरपूर आहेत, आपण वाचतो, रिसीव्ह करतो सगळं.
हं. बरोबर.
खेड्यातले होते की नाही, का शहरांमध्ये होते, लंडनला वगैरे वाढलेत का ते?
हं.
तुमच्या आमच्यासारखे मराठमोळे गृहस्थ आहेत होते त्या काळी, बरोबर आहे, गरिबीतच होते.
अगदीच. हं.
त्यांनी कधी बाऊ केला या सगळ्याचा?
हं.
ग्रामर चुकलंय का एक एखाद्या पुस्तकामध्ये? एकही चूक नाही, असूच शकत नाही.
हं.
तुम्ही काढा कुठलंही पुस्तक. इंग्रजीवर प्रभुत्व म्हणजे तुम्ही म्हणाल अरे काय, इंग्रजीत लिखाण आहे डॉक्टरांचं भरपूर, मराठीतही लिखाण आहे भरपूर.
हं. हं. हं.
एक म्हणजे एका तरी बरं, त्यांचे संसदेतल्या भाषणांचे अठरा ग्रंथ, अठरा खंड प्रसिद्ध झालेत, अठरा.
हो. हं.
बाकीचं साहित्य वेगळंच आहे, म्हणजे एवढी पानं लिहिलेली एवढी,
हां, हां.
एक तरी चूक आहे का?